निघ आता निघ.
झालं बस झालं.
मला काय समजू नका तू.
अंतर ते अ.
व्यायाम मारतो रोज, व्यायाम समजला का?
ओ एकट्याला भाऊ मारता का रे तुम्ही?
हा?
अय पोरा
व्यायाम मारतो व्यायाम.
भेटला आला तू तू भेटला आला
तुम्ही व्हिडिओ काढा आता, काढा व्हिडिओ आता, आता काढा व्हिडिओ आता.
अय
भेटला आला
काय
पोरा एकट्याला भाऊ मारता का रे तुम्ही?
भेटला आला
नीट म्हणजे?
अय अय अय.
हा.
अर्धा म्हणा घे.
अरे डायरेक्ट काढून. ए ए शंगुळ्या, गाडी बाजूला आणता येत नाही का तुले?
अंगावर आली का तुया?
मग बाजूला नाही आता दिसत नाही तुला व्यायाम करून पोरं इथं.
त्या अंगावर आली गाडी.
अरे पण तू दिसत नाही तुले, दिसत नाही का?
हा, त्या गाडी अंगावर आली का?
बाजूला कर.
अंगावर गाडी आली तुया?
शिल्लक बोल राहिला का रे?
त्या अंगावर गाडी आली तुया?
हा अरे नाही पण मग तू तू समजत नाही का?
गाडी अंगावर आली तुया? हा, अरे मग अंगावर गाडी आली तुया?
अरे मग तुला बाजूला हातात नाही गाडी, मग गाडी बाजूला नाही हातात तुला.
हा, अरे त्या अंगावर गाडी आली का?
ए जाऊ दे रे, जाऊ दे रे.
हा, अरे ते पाय ते.
याला धरलं म्हणतो, जर कुठला आणला असतो धरून मी,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा हो हो,
तुला आणला असतो धरून मी. या ना इकडे मग दम येतो.
कोण कोण धरलं तुला? कोण धरलं? सोडा त्याला, सोडा त्याला, सोडा.
तू या ना इकडं, सोड रे त्याला, सोड रे.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा
या ना इकडून ये, इकडून ये, ये ये इकडून ये, इकडून ये, तू इकडून ये.
हा, ये ना मग. हा,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सोड रे तू त्याला, सोड रे.
जाऊ दे रे, जाऊ दे.
अरे तू सोड ना त्याला.
अरे अंगार गाडी आली तुया?
या ना मग दम येतो इकडे इकडे पोरं या ना मग.
हा, मग हे काय युवराज ना, हे काय अंगार गाडी आली तुया?
हा कमर मोडतो मी.
हा,
इकडून ये.
हा ना आता.
अरे जाऊ दे. अरे या ना.
अंगार गाडी आली तुया?
तुला कळू राहिलं का?
हा,
अरे या ना तू, सोडणार तू ये रे. काऊन रे?
अंगार गाडी आली तुया?
अरे ते किस ए ए सरपंच मित्र सोड पडते तू.
हा,
सरपंच काय करतो तू? जाय रे. काय करतो तू?
ए, जाऊ दे जाऊ दे.
तू करतो काय?
जाऊ दे रे.
कोणी ते?
गाडी बाजूला तू करतो काय तू?
अंगार गाडी आली करतो.
कर- करतो काय तू? हा? आ, चल मला, इकडे धर त्याला.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
धर त्याला. अरे, आता धरा त्याला, कोणी धरा रे भाऊ त्याला. अरे, आता धर त्याला. ए, चल धर रे त्याला.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे.
काय रे? अरे,
काय ते? सोड, मारलं त्याला मला.
ए, बनी लहान लेकराला मारतो का मग रे तू?
गाडी आली तुया?
लहान आहे का रे?
हा, नाही का तू?
लहान लेकराला मारतो का? येल मार ना, येल मार ना, येल मार ना.
हा, त्याला कोण मारू? तू खिल्लर माझ्यावर
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
लहान लेकराला मारू ते.
लहान का ना तू? केवढं बांधतो हे दंडन ते.
हा तू ये इकडे, तू ये इकडे.
हा
काय धर त्याला, ए, चल धर रे, चल धर रे, चल धर रे.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा?
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा काय रे?
जाऊ दे रे, जाऊ दे. अ, जाऊ दे.
तू बेर बाळा म्हणतो बरं आता.
आपण
आज पाचवा दिवस व्यायामाचा. तू सांगतो
जाऊ दे रे, जाऊ दे जाऊ दे.
हा, मग मी काय करू?
सांगतो पाचवा दिवस आज, पाचवा. हा ते पाहिजे पोरग पाय,
मी काय करू? हा,
जाऊ दे रे, जाऊ दे जाऊ दे.
ते पोरग पाय, ते पोरग पाय काय म्हणतात ते?
काय करू ते?
अरे जाऊ दे, अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
आता सोड काय नाही हो मेला येता मर्डर झालं.
तू हे काय करतो? ए, धर रे, धर रे, ते मारतो मध्ये.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
चाकू दे रे, चाकू दे रे. वाटतो
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सोडतो बाळा तुला येऊन धरलं म्हणून आता.
ते दिसू राहिली ना पलीकडे.
हे काय व्हिडिओ काढू रे आपला, हे व्हिडिओ काढू रे.
कोण काय जा
तुला वाटवली लाज.
दे टाकून त्याच्या दोन, दे टाकून.
अय व्हिडिओ काढणार रे.
जाऊ दे जाऊ दे.
अय व्हिडिओ काढू म्हणला जा.
जाऊ दे जाऊ दे ए जाऊ दे.
ते हसू राहिले आपल्याला इकडे तू. अ इकडे इकडे कुठं तू इकडे?
मजाक चालू की गांडीच मी कुठे जाऊन लागते बोललो मी ते संग. हा
मच्छर होता मच्छर, मच्छर मारवाल तुम्ही, मच्छर मारवाल तर मच्छर.
हा कुठं कुठं
इथं इथे बाई असं इथं तो इथं.
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे रे.
गाडी आली बरं.
मच्छर मारत होतो रे लगे. हो पाच दिवस मग माझं फक्त तू समजा नाही का साईडनं गाडी आहे एवढं थांबवलं तुम्ही फक्त साईडनं थांबवलं साईड मी साईडनं साईडनं थांबवलं तो.
त्या अंगावर आली गाडी, त्या अंगावर गाडी आली का? त्या अंगावर गाडी आली ती का?
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे.
हे बाकीच्या काय घेणे तू कस काय शिल्लक बोल एवढा मग?
अरे साईडने म्हणून साईडने
त्या अंगावर आली गाडी?
ए
नका भांडण करू.
गाडी
ए जाऊ दे रे,
हा
तुला marathi कडू आली का?
जाऊ दे ती गाडी जाऊ दे.
त्या अंगावरून गाडी आली का?
काय झाली मी?
शिल्लक बोल नका तुम्ही.
तू काय करतो?
हा काय म्हणजे?
तू करतो काय?
अरे जाऊ दे.
बापरे, मेला मेला मेला. मित्र सोड
अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. अरे जाऊ दे जाऊ दे.
अरे सोड जाऊ दे.
मागवा मागवा.
अरे गाडी काय
अरे
जाऊ दे, जाऊ दे.
अरे कॅमेरा तो जवळ
अय व्हिडिओ बंद करणार मग तुम्ही आहे सादर मग घरी
आपण घरीच आहे
करू करू
कर रे कट.
डबल उतरा जाईन गाडीची.
आता आरामात जाऊ दे बरं.
आरामात जाऊ दे हो, नका भांडणं करू दादा. कशाला भांडणं करता? कुठलच्या दादा तुम्ही?
काय रे?
तुमच्या गाठात.
अरे काय अरे अरे भांडणं कर रे.
अरे अरे
अरे गाडी, अरे गाडी, भांडणं कर रे बाळा, भांडणं भांडणं कर रे बाळा,
पाहिजे पाहिजे. अरे गाडी पड,
सोड म्हणतो.
गाडी पड.
भांडणं कर रे बाळा.
आता मी चाललो होतो ना,
सोड. अरे ते महाराज द्यायला सोड.
जाऊ दे दादा, जाऊ दे. काय भांडणं करता
मी चाललो होतो ना दादा आता
आले तुम्ही.
दादा तुम्ही?
ये ना इथं गाडी तू जमला घ्यायच्या.
तर इथं आज आम्ही व्यायामाला आलो होतो. तर इथं दोघं जणांचे गाडीला धाडून भांडणं झाले.
अरे आता घेणार होती तिकडे.
आम्ही भांडणं सोडायला गेलो, ते आम्हालाच मारायला लागले.
जा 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 जा.
अय जाऊ दे.
जाऊ भाऊ तुम्ही, जा जाऊ दे, जा दादा, जा दादा, जा तुम्ही दादा, आता जाऊ द्या, जा आता
जाऊ द्या, गेलो त्या, जा तुम्ही. जा तुम्ही. जा तुम्ही.
तर समजून सांगा.
गेलं. हाव सांगतो त्याला, जा तुम्ही आता.
हा, आरामान जा.
जा द्या दादा, नका भांडणं करू दादा.
बुलढाणा जिल्हा आपला, बुलढाणा जिल्हा.
जाऊ दादा, भांडणं करू, जाऊ द्या.
हो, कुठं लय ते?
ते पोरग मरत होतं रिकाम काम आहे ते, खापर खेळतं तिकडचं ते. ते आलत आज पाहुणा इटवलतं ते.
हो का?
दादा काही भांडणं करू तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ.
नाही, शीट चांगलं झटकून घ्या, इच्छू बिच्छू असेल.
हा, त्याला सांगून द्या, बुलढाण्याचा म्हणा बुलढाण्याचा नांदणी करायचा
जा तुम्ही जा.
हा, बुलढाण्याचे बुलढाण्याचे वाघ मारे.
बुलढाण्याच्या पोराचा. वाघ मारे नाही, वाघ फाडे.
मग
हा, वा पाडे.
हा
दादा तुम्ही दादा आरामशीर. काय काय कुठं लागलं तुम्हाला?
हा,
काय आणलं त्यानं तुम्हाला?
काय आणलं म्हणजे शिल्लक बोडा लागतो बिले.
जाऊ द्या, जाऊ द्या हो, ते गेलं घरी आता, नका चापडी करू.
दादा हो नका.
आम्ही चुप बसलो म्हणून भावना खाऊ.
काही गरज नाही, तुम्ही भाऊ खाल्ला तर
ओ दादा, तुमची चावी पडली हो, चावी पडली हो दादा, चावी पडली,
अहो, तुम जाओ. तुमच्या गाडीत चावी. जाओ दादा तुम्ही, ते
पडे ना.
चावी पडली हो दादा.
ते असंच करता, मागून धावतो ते. जा तुम्ही, मागून धावा सवय दिले.
व्हिडिओ काढून आले तू लाज वाटली का रे कटाळ्या?
दादा हॅलो, हे मॅटर झाली रे चौकात. काय
ए डबरे यार, ते व्हिडिओ काढून आला. ऐकणार हो.
अ, जाऊ द्या दादा, जाऊ दे, ते मागून धावतो बरं तिथे. दादा दादा दादा, गाडी पडव तुमची दादा, एका अहो, गाडी पडव दादा, जाऊ देऊ.
दादा?
तो बुलढाण्याचा का?
गाडी साईड ना लावू.
तू बुलढाण्याचा का? बुलढाण्याचा आहे.
हा
ऐक ना मग, ऐक ना, बुलढाण्याचा मला माहित नव्हतं. ऐक ना मग, ऐकून
हा
ओळख सांगा ना मग हे.
तिथे तो आज सांगतो कोणी बुलढाण्याचा म्हणून.
सांग. हा हा मग हा,
हा
अरे एवढं भांडण होते
बुडायचा काय मी
इकडे तू माय आपल्या जवळ आहे तू इकडे.
दादा दादा
काय म्हणतो?
जाऊ दे दादा,
हा इकडं
हा,
जाऊ दे दादा, काही भांडण.
बुलढाण्याचा आहे तू.
तुम्ही कुठे येताय काय?
मग काय मित्र आहे आपण जवळचे.
अरे काय भावा, मग असं राहतं का?
हा अ किती इकडे येतो तू इकडे हे बाई आपला पहिलवानी विठ्ठलला.
हो का?
कुठं आलता?
हा यो का ऐकलं का मग?
कुठं लाय बैलवान? हे पट्टा सोडणार तो फक्त.
ऐक ना, अरे बुलढाण्याचा आम्ही असं करत असतो.
हा हा हा,
बुलढाण्याचा आहे तू. नाही, मारलेलं आहे.
अरे धर, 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 धर. बुलढाण्याचा की हो?
अरे बस बस बस, जाऊ द्या, जाऊ द्या, मरत ते, जाऊ द्या, जाऊ द्या, बस झालं, बस झालं.
निघ आता निघ. मला काय समजू नका तू.
अंतर ते अ.
व्यायाम मारतो रोज, व्यायाम समजला का?
ओ एकट्याला भाऊ मारता का रे तुम्ही? अय पोरा
व्यायाम मारतो व्यायाम.
भेटला आला तू?
तुम्ही व्हिडिओ काढा आता, काढा व्हिडिओ आता, आता काढा व्हिडिओ आता.
तू भेटला आला?
अय पोरा हो, एकट्याला भाऊ मारता का रे तुम्ही?
भेटला आला?
अय अय अय.
भीड म्हणजे भीड म्हणजे
हा, शेर अकेला आता है.
हा ए, अरे अरे
जाऊ दे दादा, जाऊ दे, जाऊ दे दादा, जाऊ दे.
तिथं मटरच तिथं
ओय, ओय, अरे जाऊ दे, अरे जाऊ दे ना, अरे जाऊ द्या,
अरे माझ्या केलं तो समजत नाही का रे?
जाऊ दे दादा, चला हो तुम्ही, चला हो दादा, दादा.
म्या का रे मजा करू तुम्ही.
अरे बाबा गौरिया
बसा जा दे जा जा तुम्ही बसा जा
चाललो चाललो.
जा जा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे रे.
बस जा मग जा. बोल बोलण्याचे म्हणून काही माहित नाही.
जाण मग.
मित्राच्या जवळचे.
हो का?
हा जवळचे मित्र आहे, डबल भेट नका आता.
ये चौकात.
कोणत्या चौकात तू मस्ती केली नाही का जो?
चौकात.
हा काय करतो नाही तर तू कर मग व्यायाम.
मस्ती केली नाही का जो? व्यायाम करतो आता. हा बघ, हा व्यायामच करतो रे.
किती व्यायाम केला ना तो?
हा
भाऊ तर नान करू शकत नाही.
ते आमचे भोबा बनवून कशी दिसते ते भोबा आमचे बॉडी बिल्डर.
हा त्या भाऊ तर जाऊ तिकडं.
मग
कुठे लय भाऊ तुम्ही?
हसना वाटते रे
खूपच खेळ खूपच खेळ.
हा मस्त बडी बनवली तुम्ही.
हा मग व्यायाम करायला लागतं दिले
काम करता का आपल्याकडे मग?
काय असं?
या या टपळा ठोकात जरून या असे
तुम्ही असा काढत आता तुम्हाला तुम्ही व्हिडिओ काढता का? काढा काढा काढा. तुमच्या बरोबर जाईल मी तुम्हाला समजत नाही का व्हिडिओ काढता मग? तू फक्त मला व्हिडिओ टाका यार युट्यूब युट्यूब वर सांगतो मी तुले.
अरे मग तुम्हाला लाजा वाटत नाही का भांडणं करायचे?
अरे तुम्ही रे
बिन काय मी त्या पाहुण्याने मारवला का?
अरे मग ते आम्ही समजून सांगलो की दादा साईडने गाडी आजा म्हणून.
तुम्ही भांडणं पाहायचं, भांडणं सोडवायचे ते तिथं भांडणं पाहा खुशाल.
अरे पण एकटं पाहून मारवलं ना तुम्ही त्याला.
अंगावर गाडी आली तरी ते
काय
हो.
अंगावर गाडी आली तिथे.
चला इकडे तुम्ही. मी मी माझ्याकडे व्यायाम मारतो पण मी दादा म्हणलं बुडा येते म्हणून मारलं तुम्ही.
दाखा रे मुत्र
अरे पण
नाही तर आम्ही किती येते पाहिले का?
हा हा
किती जण आहे माहिती ना?
अरे एकट्याला पाहून मारवले तुम्ही, त्याच्या भागात जा बरं तुम्ही एकटे एकटे.
मग त्याच्यामुळे मी बी शांत बसलो. माझ्या भागातले म्हणा
जाधव रिकाम उद्या आपला चक्कर रिकामं काम येते, जाऊ द्या
अरे एकट्याला पाहून कोण मारता तुम्ही त्या माणसाले? ऐका ना तुम्ही.
तो आपण चांगलं नाही केलंय.
काय केलं मी? तू गाडी साईड ना आज पोर व्यायाम करते आम्हाला इथे आमच्या गावात जिम नाही,
जाऊ दे दादा, जाऊ दे,
हा
जिम नाही आमच्या गावले म्हणून रोडवर व्यायाम मारतो आम्ही.
त्याच्याकडून गलती झाली हो.
अरे जिम दिले तुम्हाला
जाधव जाधव
दिले का ते?
ही काय?
हो संजू बोला, संजू बोला लावलो फोन.
मामा ते डंबेलचा मारत नाही, देसी व्यायाम करतो. देसी देसी व्यायाम करतो देसी.
हा तुम्हाला जिम देईल ना माझा शिल्लक बोलू नको.
बरं जाय तू निघ. बरोबर डोकं खराब करू, मोठं डोकं तपरो मोठं डोकं तपरो तू जा आता इथून, मोठं खराब नको करू मला सांगतो मी. हा देशी काढ भरपूर डायरेक्ट घेऊन ये दादरावर पहिले.
आता एका शब्दात सांगू राहिलो.
दोघं
आपण जातोय
चला चला
चालेल तर दोघावर एक एक झापट टाकीन मी.
किती रुपयाच्या टाकायचे
जा तुम्ही
हा
चपर आहे ते कुठं जाय ते?
ए अरे बारका कोण खवळलं रे आता?
जाणार भाऊ. तुम्ही काढा बंद करा व्हिडिओ माझ्या तुमच्या
चाललो आता.
दोघावर एक एक झापट टाकीन आणि तुम्हाला घरी जाडीन मी.
बरोबर जाणार मी.
जा बरं.
अरे पण.
ए, अय, तो काय घाला का रे?